हाय फ्रेंड्स, आज मी हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. अजितदादा पवार हे आपल्यामध्ये नाही आहे, तुम्हा सगळ्यांना माहीत आहे, पण मला सुनेत्रा ताईचं कौतुक करायचं आहे. त्या भारताच्या पहिल्या उपमुख्यमंत्री असूनसुद्धा बघा, जाधव त्यांचे अंगरक्षक, दादांचे दादांचे अंगरक्षक त्यांनी खूप वर्षांपासून त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्या जाधवांची फॅमिली दुःखी आहे म्हणून ताईंनी वेळ काढून त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या फॅमिलींना भेटले. हे बघा, स्वतःचं दुःख बाजूला ठेवून त्यांच्या बायकोचं सांत्वन केलं, तिचं दुःख वाटून घेतलं. मला सांगा, काय गरज आहे का ताईंना हे सगळं करायची? तरीसुद्धा दादांच्या माघारी त्यांनी माणुसकी सोडली नाही. स्वतःचं दुःख एवढं मोठं डोंगरासारखं असताना सुद्धा त्या वेळ काढून जाधवांच्या घरी पोचल्या, त्यांच्या फॅमिलीला भेटल्या, त्यांच्या बायकोचं सांत्वन केलं, त्यांचं दुःख वाटून घेतलं. मग किती मोठ्या मनाच्या आहेत. तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की अशा सुनेत्रा ताईंना तुम्ही वाईट वा ताई वाईट बोलू नका, टीका करू नका, कारण ज्यांचं दुःख त्यांनाच माहीत असतं. त्यांच्यावर आज आभाळ कोसळलं आहे, म्हणून तुम्हीसुद्धा त्यांना त्यांच्या दुःखात सामील व्हा, त्यांचं दुःख वाटून घ्या, पण कोणीही त्यांना वाईट बोलू नका, वाईट टीका करू नका, कारण त्यांनी माणुसकी सोडलेली नाही हे आता सिद्ध झालं आहे. जाधवांच्या फोटोला पुजतायत, फोटोच्या पाया पडतायत या भारताच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई. बघा, मला त्यांचं खरंच खूप कौतुक वाटतं. आत्ता या खरंच मला तर वाटतं आहे की गोरगरिबांना मदत करतील, जसे दादा त्यांची कामं करत होते तशाच ताई पण करतील. त्यांची राहिलेली सगळी कामं सुनेत्रा ताई कंप्लीट करतील, पूर्ण करतील. माझा तर विश्वास आहे त्यांच्यावर. दादांचा स्वभाव कसा होता, हसत खेळत मजाक मस्करी करत भाषण करायला लागले तरी ते कॉमेडी करायचे आणि सगळ्या पब्लिकांना हसवायचे, कोणालाही नाराज करायचे नाही. तसा स्वभाव त्यांचासुद्धा असेल. त्यांचा स्वभाव आत्ता आपल्याला कोणालाच माहीत नाही, पण एवढं तरी नक्की कळतं की ज्या अर्थी जाधवांच्या घरी जाऊन जाधवाच्या फॅमिलीला भेटले, त्यांच्या बायकोचं स्वा सांत्वन केलं, त्या अर्थी त्यांचा स्वभाव खरंच खूप चांगला असेल आणि माणुसकीला धरून असेल. ते माणुसकी सोडणार नाही.
तेव्हा सुनेत्राताईंना तुम्ही सगळ्यांनी इथून पुढे त्यांच्या कामात सपोर्ट करा. कोणीही वाईट टीका करू नका. आपण पण स्त्रिया आहोत. एका स्त्रीचं दुःख आपल्याला माहीत माहीत पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना माझं एक सांगणं आहे की सुनेत्राताईचं दुःख आपण वाटून घेऊया आणि पुढच्या त्यांच्या वाटचालीला आपण सपोर्ट करूया. अजितदादा हे आपले भाऊ होते, लाडके भाऊ. मग भावाची बायको ही आपली बहिणी झाली. मग भावाच्या माघारी बहिणीला आधार देणं हे आपलं काम आहे, आपल्या बहिणींचं कर्तव्य आहे. म्हणून इथून पुढे त्यांची जी काय कारकिर्दीत त्यांची वाटचाल चालू होईल त्यात आपण मदत करूया आणि त्यांना आपण सपोर्ट करूया. सुनेत्राताईंना. त्यांची फॅमिली बघा किती गोड आहे. त्यांची आई, दादांची आई, दादांची दोन मुलं, जय आणि विराजय असं काहीतरी नाव आहे त्या दोघांचं. त्यांची दुःखी फॅमिली आहे. त्यांचं त्यांचंही दुःख आपण वाटून घेऊया. त्यांची दादांची एवढी गोड फॅमिली आहे. आपण त्यांना सपोर्ट करूया इथून पुढे आणि त्यांचं दुःख वाटून घेऊया. दादांच्या आईला माझा नमस्कार. खरंच एवढं मोठं मुलाचं दुःख त्यांनी सहन कराय त्यांना सहन करायची देवा ताकद दे. कारण एक पोटचा मुलगा आपला जातो, त्याच्यानंतर आईला काय दुःख होतं त्याचा अनुभव मला आलेला आहे. आणि म्हणून म्हणते त्या आईंना, दादांच्या आईंना दुःख सहन करायची ताकद देऊ देत देवा. खरंच त्यांना हिंमत दे, ताकद दे. आणि मला एवढंच सांगायचं आहे माझ्या भाऊ बहिणींना की सुनेत्रा बहिणींना आपण मदत करूया, सपोर्ट करूया. त्यांच्या दुःखात आपण वाटेकरी होऊन त्यांचं दुःख आपण वाटून घेऊया. दादांचा स्वभाव खूप प्रेमळ आणि छान होता, तसाच ताईंचासुद्धा असेल. आता आपल्या डोळ्यासमोर हळूहळू येईलच राजकारणात ते त्यांचं स्थान कसं ठेवतात, चांगलं की वाईट, हे सगळ्या देशाला, पूर्ण भारताला, महाराष्ट्राला कळणारच आहे. पण आत्ता सध्या दादा गेले असताना खूप लोकांनी त्यांची साथ सोडली आहे. त्या एकट्या पडल्या आहेत. दादांचा फोटो घेऊन त्या सारख्या रडत आहेत. हे बघा, त्यांच्या जवळची लोकं त्यांना लांब करून गेलेत. मी आता कोणाचंही नाव घेत नाही आहे, कारण नाव घेणं बरोबर नाही आहे. पण आपण लांबचे असून त्यांना जवळ करूया.
कारण दुःखात कधी पण लांबची लोकच साथ देतात, जवळची लोकं लांब जातात. हे तर सगळ्यांना अनुभव असेलच. तसंच काही त्यांच्याबरोबरही झालेलं आहे. तेव्हा माझं माझ्या मैत्रिणींना, मित्रांना, भावांना आणि बहिणींना सांगणं आहे की तुम्हीसुद्धा दादांच्या दुःखात सामील होऊन दादांची बायको सुनेत्रा वहिनी यांना आपण साथ देऊया. आणि माझं खरंच मा दादांना भावपूर्ण मी श्रद्धांजली देते तुम्हा सगळ्यांकडून, पूर्ण महाराष्ट्राकडून, की दादा माझ्याकडून तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली. जिथे असेल तिथे तुम्ही सुखी राहा, आनंदी राहा. चला, बाय.